नमस्कार, मी शिवानी लकडे, पॉलिटिकल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सध्या मोठ्या अडचणीत आले, कारण माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्ष दोन वर्षाची शिक्षा सुनावली. सरकारमधल्याच मंत्र्याला कारावासाची शिक्षा सुनावल्याने आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी. त्यामुळे सुरुवातीला कशाबद्दल शिक्षा सुनावण्यात आली आहे, प्रकरण काय आहे हे जाणून घेऊ. तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावर करण्यात आला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. माणिकराव कोकाटे आणि सुनील कोकाटे यांनी शा-, शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या घेतल्या होत्या. त्यावेळी त्यांनी आमचे उत्पन्न हे कमी आहे, आम्हाला दुसरं घर नाही अशा स्वरूपाची माहिती शासनाला दिली होती. त्यानंतर शासनाकडून माणिकराव कोकाटे यांना सदनिका मिळाल्या होत्या. मात्र अधिकाऱ्यांनी या संदर्भात चौकशी केल्यानंतर नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या आरोपांनुसार भादवी चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर आणि सत्तेचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू होतं आणि आज या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. यामध्ये एकूण चार आरोपींना दाखवण्यात आलं होतं. त्यामध्ये माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधू सुनील कोकाटेसह इतर दोघांचा समावेश होता. विशेष म्हणजे इतर दोन जणांबाबत कोर्टाने कुठल्याही स्वरूपाच्या शिक्षेची तरतूद दिलेली नाहीये. मात्र माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू या दोघांना दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजाराचा दंड ठोठावण्यात आलाय. आता न्यायालयाने माणिकराव कोकाटेंना दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावल्याने त्यांची आमदारकी जाण्याची शक्यता आहे. लोकप्रतिनिधीला दोन किंवा त्यापेक्षा जास्त वर्षाची शिक्षा झाली तर त्यांचे सभागृहाचं सदस्यत्व रद्द होतं. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपद आणि आमदारकी गमवावी लागू शकते. आणि असं जर खरंच झालं तर माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक सुद्धा लागू शकतो. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे वरिष्ठ न्यायालयात जाऊन या शिक्षेला स्थगिती मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. थोडक्यात आता माणिकराव कोकाटे यांच्या रूपाने अजित पवार गटाचा दुसरा मंत्री अडचणीत आलाय. धनंजय मुंडेंनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या नेत्याच्या मंत्रिपदावर गंडांतर ओढावले. त्यामुळे आता या प्रकरणात माणिकराव कोकाटे, अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस काय पावले उचलणार आणि माणिकराव कोकाटे यांना जामीन मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. सध्या आपण इथेच थांबतोय. अशाच ताज्या batmya ंच्या video अपडेटसाठी पॉलिटिकल महाराष्ट्र या पेजला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.